नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मैद्याचा मालपुवा. ह्या मैद्याच्या मालपुवामध्ये आपण केळी आणि रवा देखील घालणार आहोत. तर इथे अशी शिल्लक केळी तुमच्याकडे असतीलच, कधीतरी राहतात, अशी काळी रंगाची झालेली असतात, तर ही अशी टाकू नका, कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये ती घाला, खूप छान होता याचा पदार्थ, कोणती रेसिपी छान होते. आता ही कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये केळी आपल्याला घालायची आहे. त्याची साल आधी काढून घ्यायची आणि या प्रकारे तोडून यामध्ये घाला. सर्व 4 केळी मी यामध्ये तोडून घालणार आहे. तर बघा, वरून जरी केळी काळी असली तरी आतमध्ये अगदी छान असतात. आता यामध्ये आपण दूध घालून, थोडं थोडं दूध घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर केळी मी मिक्सरला वाटून घेते. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. अर्धी वाटी जाडा रवा घ्यायचा आहे. इथे जाडा रवाच घ्या, बारीक रवा घेऊ नका. जाड्या रव्याने छान असे खुसखुशीत मालपुवे होतात. अर्धी वाटी मैदा, पाव वाटी इथे मी साखर देखील घालत आहे. केळी तशी गोड असतात पण थोडीशी साखर घाला तुमच्या आवडीप्रमाणे. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मी छान मिक्स करून घेतलंय. आधी मी चमच्याने मिक्स केलं, नंतर हाताने मिक्स केलं. आता आपल्याला 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये रवा जो घातलाय तो चांगला भिजायला पाहिजे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण मालपुवा करायला घेऊया. इथे मी भिड्याच्या कढईमध्येच मालपुवा करणार आहे. तर तेल आधीच मी इथे घेतलेलं आहे आणि तेल आता गरम झालंय, करायला घेऊया. तर सुरुवातीला गॅसची आच कमी ठेवायची आणि इथे एक पळीभर आपल्याला हा मालपुवा सोडून घ्यायचा आहे. आज आपण तेलातला मालपुवा करतोय. याआधी मी तुम्हाला कमी तेलामध्ये मालपुवा तव्यावर कसा करतात तोही दाखवलाय, त्याची लिंक मी देत आहे, ती बघा. वरती असं थोडंसं तेल सोडायचं आहे. आता पलटवून घ्यायचं आहे. तर बघा किती छान अशी जाळी पडली. तर मंद आचेवरती हे मालपुवे तुम्हाला तळून घ्यायचे. 2-3 मिनिटं थांबायचं आहे, बघायचं झाले आहेत की नाही पलटवून, आणि असं 2-3 वेळा करून नंतर काढून घ्यायचे.
तर आपला मालपुवा झालेला आहे. आता इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि यावरती ठेवायचे गाळण आणि हा मालपुवा काढायचा आहे आणि या गाळणीवरती ठेवायचा आहे. म्हणजे याचा जो तेल आहे ना तो खालच्या भांड्यामध्ये उतरेल. परत एक मालपुवा तुम्हाला दाखवते. एक पळी आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे, थोडासा पुढे ढकलून घ्यायचं आहे. म्हणजे किती तुम्हाला पातळ हवंय, जाड हवंय त्याप्रमाणे ठेवा. आता तेलाचं तापमान थोडं कमी झालंय म्हणून गॅस थोडासा वाढवते. तेव्हा मध्यम आणि लहान गॅसच्या मधोमध ठेवा आणि 2-3 मिनिटं चांगलं असं तळू द्या आणि नंतरच पलटवून घ्या. आता आपल्याला हे हळूहळू बाजूने सोडून घ्यायचे. हे मालपुवे ना पलटवताना खूप संयमता ठेवावी लागते, घाई काही करायची नाही. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला 2-3 मिनिटं तरी तळू द्यायचं आहे आणि मगच पलटवायचं आहे. गॅसची आच आता इथे मी कमी केलेली आहे. आता गॅसची आच थोडीशी मी वाढवत आहे. असंच तुम्हाला कमी जास्त करून हे मालपुवे तळून घ्यायचे. आता पलटवून बघूया. तर या बाजूला हे झालेले आहे, काढून घेऊया आपण. आता गॅसची आच इथे कमी करायची आणि काढून घ्यायचे. तर राहिलेल्या मिश्रणाचे असेच मालपुवे करून घ्या आणि मध्ये मध्ये तुम्ही गॅस कमी जास्त करा, नाहीतर मालपुवे करपतील, हे लक्षात ठेवा. तर आपले मैद्याचे मालपुवे तयार आहेत. हे मालपुवे तुम्ही तुपामध्ये देखील तळू शकता, खूप स्वादिष्ट होतात. मी तेलामध्ये तळलेले आहेत, तसे तुम्ही करू शकता. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.